काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी काल जालन्यात अस्तींचे साप खूप आहेत असं विधान केल्यानंतर आमदार अर्जुन खोतकर यांनी कैलास गोरंट्याल यांच्यावर पलटवार केलाय. एखादा मूर्ख माणूस असा बोलू शकतो का? पराभव झाल्यानंतर जनतेला दोष देणं हे चांगलं नाही. मी सुद्धा अनेक वेळा पराभूत झालो, मात्र कधी सर्वसामान्य जनतेला दोष नाही दिला. ज्या लोकांनी मग तुम्हाला याआधी निवडून दिलं, मात्र तुम्ही आता फतव्याचं बोलत आहात, त्यामुळे तुम्हाला पराभव पचवावा लागतो आणि ती ताकद त्यांच्यामध्ये नाही, असं सुद्धा खोतकर यांनी म्हटलंय. दरम्यान त्यांची धडपड ही महानगरपालिकेसाठी सुरू आहे. महापालिका म्हणजे त्यांच्या पोटापाण्याशी संबंधित विषय आहे, त्यांच्या खाण्याचा विषय आहे, परंतु ही दुकानदारी मी आता यावेळेस बंद करणार आहे, अशी खोचक टीका आमदार अर्जुन खोतकर यांनी कैलास गोरंट्याल यांच्यावर केली आहे.
त्यांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालं, त्या ठिकाणी सर्वच पराभूत उमेदवार काल एकत्र आले होते. त्यांनी तुफान फटकेबाजी केली आणि विशेष म्हणजे तुमचे प्रतिस्पर्धी पराभूत उमेदवार गोरंट्याल सुद्धा त्या ठिकाणी होते. त्यांनी असं म्हटलं की जालना शहरामध्ये मतलब के है यार मगर सब दिल के सब काले है, मौका मिलते ही ये डसने वाले, किसमें कितना जहर है हमको मालूम है, क्योंकि सबसे ज्यादा सांप हमी ने पाले.
अरे नाही नाही, हे एखादा मूर्ख माणूस असं बोलू शकतो. मुळामध्ये निवडून आलो ते आपल्यामुळं निवडून आलो, स्वतःमुळं पडलो तो लोकांमुळं पडलो. हे जनतेला द्वे दोष देणं हे चांगलं नाही. मीही अनेकदा पराभूत झालो, पण मी कधीच लोकाला दोष दिला नाही, कधी लोकाला नाव ठेवलं नाही. आणि तो ठीक आहे, हा लोकांचा अधिकार आहे आणि त्यामुळे तुम्ही लोकाला अस्तींचे साप म्हणताल, म्हणजे हा तर एहसान फरामोसपणा आहे, शुद्ध एहसान फरामोसपणा आहे. ज्या लोकांनी तुम्हाला निवडून दिलं, तुम्ही फतव्याचं बोलताल की मेरे खिलाफ फतवा निघला. अरे त्या फतव्याने तुम्ही निवडून आले ना तीन वेळेस, फतव्याने तुम्ही निवडून आले तीन वेळेस ना, आता तुम्ही लोकांना म्हणताल, आता शुद्ध एहसान फरामोसपणा आहे. त्यामुळं मला असं वाटतं की ठीक आहे, पराभव पचवावा लागतो आणि ती पराभव पचवण्याची ताकद त्यांच्यामध्ये नाही. मला असं वाटतं की आता त्यांची दुकान पूर्ण बंद होणार आहे. त्यांची धडपड ही महानगरपालिकेची आहे आणि महानगरपालिका त्यांचं पोटापाण्याशी संबंधित विषय आहे त्यांचा, हा त्यांचा खाण्याचा विषय आहे, पोटापाण्याचा विषय आहे त्यांचा. आणि त्याची दुकानदारी ती ती दुकानदारी बंद करणार आहे मी यावेळेस.
बरं, मी पाच वर्ष वाट पाहणार नाही, कैलास गोरंट्याल एकदा बोलला म्हणजे बोलला, विषय संपला असं त्यांनी.
अरे त्याची त्याची दुकानदारी बंद करून टाकणार मी. सांगा, महानगरपालिकेमध्ये त्यांचं खाण्याचं कुरण आहे ते. निश्चितपणे आम्ही कामाला सुरुवात केलेली आहे, लोक आमच्या पाठीमागे उभा आहेत.
मी जर त्यांच्यासारखे पंचवीस लोकांना नगरसेवक बनवण्याचे आश्वासन दिले असते तर मी माझ्यासाठी सुद्धा महापौर.
महापौर महापौर म्हणले ते. मी पंचवीस नाही, मी एकच नाव सांगितलं फक्त. आम्ही पंचवीस नाव जाहीर केलं नाही. तो धंदा त्यांचा आहे, आमचा नाही धंदा.
बरं, आपल्यातर्फे कुणाचं नाव जाहीर करण्यात आलं?
ते सर्व दुनियाला माहिती आहे. मी विष्णू पाचपुतेचं नाव अगोदरच जाहीर केलेलं आहे.
महापालिकेची तयारी आता कशा पद्धतीने?
शंभर टक्के सर्व लोक माझ्यासोबत आहेत. आणि माझी विनंती आहे की खरं तर केंद्रामध्ये सरकार आहे, राज्यामध्ये सरकार आहे, इथं जालन्यामध्ये तुम्ही काही वेडवाकडं केलं तर मग आपल्या स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेऊ नका. विकासाच्या नावाने बोंब मारता येणार नाही मग लोकांना.